Hello, good morning. Shri Swami Samarth. Swami Samarth Maharaj तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज इथे सरांनी देवपूजा केलेली आहे आणि सो आज मुलांना सरांना सुट्टी आहे. तर आज खूप छान असं प्रसन्न वाटतंय आणि थोडंसं रिलॅक्स फील होतं आहे की कारण सकाळी पण लवकर उठली मी आणि फ्रेश वाटतं आहे आज. तर अशा पद्धतीने आहे. तर तर सरांनी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर माझी पण क्लिनिंगची कामं जवळपास उरकलेली आहे. तर इथे मी छान असं प्लांट्स लावलं आहे आणि खूप छान त्याच्याकडे पाहिलं की असं फ्रेश पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला वाटतात. तर असं मी लावलेलं आहे. तर आता इथे मी सगळं क्लीन वगैरे करून घेतलं, जिथल्या तिथे व सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवून घेतल्यात, फरशा वगैरे पुसून झाल्यात, माझी क्लिनिंगची कामं आवरलेली आहे. तर आता अजून नाश्ता करायचा आहे. तर आज संडे आहे आणि लवकर उठलो आम्ही सगळे. तर मुलांचं पण आता एक्झाम येईलच, तर सो मुलं पण आता स्टडी वगैरे करतायत. तर मी आता नाश्त्याची प्रिपरेशन करून घेते आहे. तर चला मग आता इथे मी सगळं आवरून घेतलं आहे. म्हटलं तुम्हाला दाखवावं की कसं मी सगळं व्यवस्थित जिथल्या तिथे आवरून घेतलं आहे. आणि ही कामं सकाळची मॉर्निंगची झाली ना की अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात आणि खूप छान फ्रेश वाटतं. तर इथे मुलांच्या रूममध्ये धूप लावलेला आहे, सो त्यांना पण छान फ्रेश वाटतं आहे. आणि असं सगळीकडे आपण धूप घरामध्ये पसरवलं पाहिजे, तर एक छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि मग इथे मृणालचं चाललं आहे स्टडी, तर आता एक्झाम आली आहे जवळ आणि आता मी करत आहे नाश्त्याची तयारी. तर आता इथे मी हिरव्या सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आलं लसूण घेतलं आहे, ते मिक्सरला मी ग्राइंड करून घेणार आहे. तर मिक्सरला ग्राइंड करून घेतलं, त्यानंतर मग मी बारीक कांदा कट करून घेतला आहे आणि तसेच कोथिंबीर कट करून घेतली. तर मी भाजणीची थालीपीठं करणार आहे. सर्व मिक्स पीठं घेतलेली आहेत इथे. तर मी असं पीठं करून ठेवते आहे. तर आईने पण मला दिलं होतं पाठीमागे. आणि इथे मी सगळे म्हणजे गहू, बाजरी, ज्वारी तसेच कडधान्य, डाळी वगैरे सगळ्या घेऊन मी भाजून व्यवस्थित असं पीठ करून ठेवते. म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण नाश्ता करू शकतो. तर त्याच्यामध्ये मी लाल तिखट, हळद आणि गरम मसाला थोडासा टाकला आहे. तसेच कांदा बारीक कट करून हिरव्या मिरचीची, आलं लसणाची पेस्ट टाकली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हवरी टाकली आहे, पांढरी तीळ. तर त्याने खूप छान चव येते आणि खूप छान रुचकर अशी फा थालीपीठं होत आहेत. तर ही वेट लॉससाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. अगदी तुम्ही जर डाएट करत असाल तर नाश्त्याला वगैरे तुम्ही असं डिनरला करू शकता. तर अगदी दोन खाल्ली तरी खूप पोटभरीचा नाश्ता होतो. तर मी इथे पाणी लागत लागत टाकत आहे, एकदम पाणी टाकायचं नाही आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि मग त्यानंतर मी इथे गोळा बनवून घेतला आहे. तर आता आपण थालीपीठं करायला घेणार आहोत. एक पाच मिनटं मी भिजू दिलं पीठ आणि मी तवा तापायला ठेवला आहे गॅसवर.
तसेच मी इथे प्लॅस्टिकच्या कागदावर करत असते तेल लावून, अगदी व्यवस्थित आणि पटपट होतात, जास्त असं हात वगैरे किंवा पीठ वगैरे सांडत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फक्त प्रेस करायचं आणि त्याला गोलाकार शेप देऊ शक तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता. मी इथे गोलाकारच शेप दिलेला आहे आणि छान असं हाताच्या साहाय्याने बोटाने असं व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. अगदी पटकन होतात, तुम्ही कॉटनच्या रुमालावर सुद्धा करू शकता. तर त्याच्यामध्ये मी असे बोटाने होल पाडून घेतले, म्हणजे त्याच्यामध्ये आपण तेल सोडलं ना तव्यावर की खूप छान असं रुचकर लागतात भाजल्यानंतर. तर आता इथे तेल मी थोडंसं फिरवून घेतले तव्यावर आणि आता आपल्याला अलगद असं टाकून घ्यायचं आहे. तर बघा, आणि मग त्या होलामध्ये आपण थोडं थोडं तेल सोडायचे, म्हणजे मग सगळीकडे एकसारखं भाजलं जातं आणि कलर खूप छान येतो. व्यवस्थित असं भाजून घेतलं तर रुचकर लागतं खायला. तर तुम्ही बघू शकता हे बघा. आणि तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही खोबऱ्याची ओल्या खोबऱ्याची चटणी करू शकता, लोणचं किंवा टोमॅटो केचप सॉसबरोबर तुम्ही असं सर्व करू शकता. लहान मुलांना पण देखील खूप हेल्दी असतं. तर असं मी पीठ करून ठेवलेलं आहे. तर आता इथे माझी सगळी थालीपीठं बनवून झाली आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता पोटभरीचा नाश्ता असा होतो लहान मुलांना पण. तर आता आम्ही सगळे नाश्ता करतोय, तर या तुम्ही पण नाश्ता करायला. तर इथे तुम्ही असं टोमॅटो केचप किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकता. तर आता छान असं मी डेकोरेट केलं आहे आणि आता आम्ही नाश्ता करायला घेतला आहे, तर या तुम्ही पण नाश्ता करायला. तर नाश्ता केला आणि इथे मृणालचं चाललेले आहे, ॲक्टिव्हिटी दिलेली आहे त्यांना कोलाज बनवायला, तर तो त्याचं ॲक्टिव्हिटी कंप्लीट करतो आहे. आणि तसेच आता मी पण पटपट आवरून घेते आहे. तर जेवणामध्ये काय बनवावं तो विचार करते आहे. तर आता थोडंसं लाईटली, कारण आता हेवी ब्रेकफास्ट केला आहे त्यामुळे काही भूक एवढी नाही आहे, परंतु काल मी तूप बनवलं त्यामुळे फ्रेश असं ताक आहे. तर विचार चालला आहे की कढी भजी बनवावी आपले महाराष्ट्रीयन पद्धतीने. तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच करायच्या वेळेला. तर आता इथे सगळं पसारा मी आवरून घेते आहे, कारण बाहेर पण जायचं आहे, त्यामुळे थोडीशी गडबडच होती आहे. बाहेर जायचं म्हटलं की मग सगळं आवरून जावं लागतं. तर आता इथे मी जेवणाची दुपारच्या जेवणाची तयारी करून घेतली. तर आता इथे कढी भाजी सर्वले की कर्म कढी भात वगैरे आणि एखादी दोन भाकरी टाकल्या तरी होऊन जाईल, कारण भूक फारशी एवढी नाही आहे. तर इथे फ्रेश ताक होतं, मग ते ताक मी घेतलं आहे. त्याच्या त्याच्यासाठी मी इथे हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी एक दोन चमचे बेसन पीठ मिक्स करून घेते आहे. तर हिर बिना वाटणाची कढी बनवत आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, बारीक लसूण कट करून घेतला आहे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. फारसं काही टाकत नाही, वाटण वगैरे कसलं केलेलं नाही आहे. तर अगदी साधी सिंपल करणार आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करते, तर नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण जे फ्रेश ताक घेतलेलं आहे त्या ताकामध्ये मी दोन चमचे चणापीठ घेतले, ते मिक्स करून घेते आहे, कारण काही वेळेला काय होतं गोळ्या वगैरे राहतात पिठाच्या, त्यामुळे ते चमच्याने पूर्ण मिक्स करून घेतलं एका साईडला. त्यानंतर दुसरीकडे आता फोडणी द्यायला मी टोप तापायला ठेवलेला आहे गॅसवर. तर टोप तापल्यानंतर त्यामध्ये आपण एक ते दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. तर मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे, कारण छोटा चमचा आहे. आणि त्यामध्ये तेल तापल्यानंतर मग आपल्याला छान फोडणी द्यायची आहे, मस्त तडका. तर आता जिरी मोहरी टाकणार आहे मी त्याच्यामध्ये आणि खूप छान लागते कढी भजी आपली महाराष्ट्रीयन पद्धतीने केली तर. इथे मी जिरी मोहरी टाकले बघा. तेल तापल्यानंतर त्यामध्ये एक छोटंसं तमालपत्र टाकलं आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून टाकल्यात, कढीपत्ता फ्रेश टाकला आहे आणि अशा पद्धतीने बारीक लसूण कट केलेला टाकला आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये छान परतून घ्यायचं, अगदी तडका म्हणजे कढीला वेगळीच टेस्ट येते. तर अगदी आपण छान असा तडका दिल्यानंतर बघा कढी खूप छान लागते आणि आम्हाला सगळ्यांना आवडते. त्यामुळे मी असं तूप बनवलं की फ्रेश ताक असलं ना की मग मी कढी बनवतेच. आणि कढी बनवल्यानंतर मग उरलेलं ताक मी वेट लॉस म्हणून दुपारचं वेट लॉससाठी सुद्धा दुपारच्या वेळात पाणी टाकून मी घेत असते. तर आता इथे थोडीशी कोथिंबीर मी टाकलेली आहे तेलामध्ये आणि बाकी वरतून टाकणार आणि थोडीशी हळद टाकली. हळद जास्त नाही टाकायची, नाही तर खूप पिवळसर कढी होते. आणि मग जे मिक्स केलेलं पीठ होतं ते ताकामध्ये, ते ताक आपल्याला व्यवस्थित घालून हलवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे हे बघा, तर मी घालवून त्याच्यामध्ये पूर्ण हलवून घेतलं आहे. नंतर आपण मीठ टाकणार आहोत चवीनुसार. तर इथे थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी, कारण ऑलरेडी फ्रेश ताक आहे आणि आमच्या चौघांसाठी करणार आहे, तर फारशी जास्त पण नको व्हायला, त्यामुळे मग मी इथे थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर खूप छान लागते कढी आणि चवीला अगदी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने अशा पद्धतीने केली तर बाजरीची भाकरी चुरून खाल्ली तर खूप भारी लागते, मस्त लागते. तर आता इथे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि नंतर एक दोन ते पाच मिनटं ठेवणार आहे. थोडी उकळी आल्यानंतर मी गॅस ऑफ करणार आहे. काही काही गॅ उकळी येऊ देत नाहीत, म्हणजे दोन प्रकारची कढी बनवली जाते, काही जण कढीला उकळी येऊन देत नाहीत. तर इथे मी खडा मिठाचा वापर करते, पा रस्सा भाज्यांना मी खडा मीठच वापरते, त्यामुळे कढीलाही मी खडा मीठ टाकलेला आहे. आणि आता चवीनुसार थोडासा मी गूळ त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही हवं तर गुळाऐवजी साखरही टाकू शकता, म्हणजे थोडासा त्याचा आंबटपणा कमी होतो, कारण लहान मुलं खायची असतात, कधी कधी ताक आंबट होतं, कधी गोड ताक असतं, त्यामुळे मग मी थोडासा गूळ टाकतच असते कढीमध्ये. तर इथे लाल गूळ आहे माझ्याकडे, तर मी थोडासा गूळ टाकून घेतला आहे आणि आता आपण त्याला कढीला उकळी आणणार आहोत. तर छान त्याच्यामध्ये जे पीठ मिक्स केलेलं असतं ते व्यवस्थित शिजल्यानंतर कढीला छान दाटसरपणा येतो आणि कढी मस्त मिळून येते. तर इथे अधूनमधून हलवायची आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा किती छान तरी आलेली आहे मस्त.
कारण ऑलरेडी मी लोणी वगैरे काढून घेतलं होतं आणि ताक होतं फ्रेश. तर आता आपण एकीकडे कढीला फोडणीला दिली, आता दुसरीकडे आपण भजीसाठी पीठ घेणार आहोत. तर इथे चना पीठ मी घेतलेलं आहे, थोडंसंच घेतलं आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठ चवीनुसार टाकलं आहे आणि लाल तिखट थोडंसं टाकलं आहे. तर ते मी मिक्स करून घेते आहे. जास्त पातळ बनवायचं नाही आहे आपल्याला, अशी छोटे छोटे गोल भजी करायचे, प्लेन भजी करायचे आहेत. कढी भजी म्हटलं तर भ कढी अगदी म्हणजे थोडी आपण जास्त घट्ट पण करायची नाही आहे. चना पीठ अगदी थोडंसं मी मिक्स केलं, तुम्ही पाहिलं, त्यामुळे कढी पातळ बनवायची आणि आपण जे भजी बनवणार आहोत ते अगदी थोडे गोल गोल छोटे छोटे बनवायचे, म्हणजे ते कढीमध्ये टाकल्यानंतर कढी घट्ट होते आणि खायलाही छान अशी चविष्ट लागते. त्यामुळे आता इथे मी पीठ मिक्स करून घेते आणि करतावेळी सर्वात शेवटी आपण थोडासा बेकिंग सोडा, खायचा सोडा टाकणार आहोत. तर आता इथे हे बघा, कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ठेवायची आहे पिठाची, म्हणजे चमच्याने अलगद आपल्याला तेलामध्ये सोडता आले पाहिजे. तर एवढ्या पिठाचे सुद्धा छान प्लेटभर भजी होतात. तर तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने मी करते. तर एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे मिक्स करून. आता एकीकडे कढीला उकळी येईलच इतक्यात, तर मी अधूनमधून दोन तीन वेळा हलवलेली आहे. काही काही कढी करताना कढीला उकळी आणत नाही, ती वरती आल्यानंतर लगेच गॅस ऑफ करतात. काही जण कढीला पूर्णपणे उकळी आणून देतात. तर मी दोन्ही प्रकारची करत असते, शक्यतो मी कढीला उकळी आणते. तर आता इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. दुसरीकडे कढईमध्ये तेल थोडंसं घालून तापून घेणार आहे. तर आपण भजी करून घेऊयात. तर आज संडे म्हटलं की आज सगळा बिझी जातो माझा दिवस आणि असं काही ना काही सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, परत पुन्हा मुलांचे युनिफॉर्म वगैरे हे सगळं क्लीन करायचं असतं. तर असा पूर्ण दिवस माझा बिझी जातो. तर तेवढाच एक दिवस सुट्टीचा असतो. तर आता इथे मी थोडंसं बेकिंग सोडा, खायचा सोडा टाकलेला आहे. त्यावर थोडंसं आपण पाणी टाकणार आणि एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे मिक्स करून. तर एकसारखं एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हलवायचं आहे आणि छान मग आता भजी मस्त असे आतपर्यंत छान मस्त तळले जातात. तर आता आपण इथे चमच्याने मी थोडे थोडे सोडून घेते आहे. तर तेल तापल्यानंतरच आपल्याला सोडायचे, म्हणजे छान भजी असे फुगतात टुम. तर तेल आपलं तापलेलं आहे की नाही हे थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे. तर पीठ टाकल्यानंतर मग मग आपल्याला लगेच समजून येतं की तेल तापलं की नाही. मग आता मी इथे भजी सोडत आहे. तर पीठ हे बघा छान असं भिजलेलं आहे आणि मी चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं असं मध्ये सोडते आहे. तर असे छोटे छोटे भजी करायचे, ते छान असे टम फुगल्यानंतर मग ते आपण कढीमध्ये मिक्स करणार आहोत सर्वात शेवटी. तर आता मी इथे सात ते आठ असे भजी करून घेते एका वेळेला, कारण छोटे छोटे केलेत, आता ते पलटी मारायचेत आपल्याला आणि तेलामध्ये छान टम फुगून आलेले आहेत.
तर व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर बाजरीच्या भाकरीबरोबर कढी खूप छान लागते. जर ताक नसेल तर तुम्ही दह्याची सुद्धा कढी करू शकता. थोडंसं दही घेऊन त्यामध्ये पाणी मिक्स करून असं रवीने हुसळून तुम्ही त्याच्यामध्ये बेसन पीठ वगैरे मिक्स करूनही करू शकता कढी. तर मी इथे असं तूप केल्यानंतर फ्रेश ताक असलं की मग मी त्याचा असं यूज करते. तर आता इथे आपले भजी छान टम फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता अगदी छोटे छोटे भजी केलेले आहेत मी. आणि ते एकसारखे असे अधूनमधून पलटी करायचे म्हणजे एकसारखा कलर येतो आणि छान आतपर्यंत तळले जातात, म्हणजे त्रास होत नाही, पट पीठ कच्चं वगैरे राहत नाही आतमध्ये. तर कुठलाही पदार्थ आपण मनापासून केला ना तर तो छानच होतो, रुचकर होतो. तर आता इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे भजी काढून घ्यायचे आहेत आणि फार मोठे नाही करायचे, अगदी छोटे छोटे करायचे आहेत. तर चमच्याने मी असं तेलामध्ये थोडे थोडे मी टाकून घेते आणि अधूनमधून असे पलटी मारायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित असे आतपर्यंत तळले जातात, एकसारखे भाजले जातात, तळले जातात. तर हे बघा, तर आता आपले भजी करून झालेलेच आहेत जवळपास. तर मी अगदी प्रमाणामध्ये केलेले आहेत, कारण जास्त पण केले तर मग कढीमध्ये टाकल्यानंतर ते घट्ट होते कढी, त्यामुळे अगदी लिमिटेड करायचे आहेत व्यवस्थित. तर मी इथे आमच्या चौघांसाठी केलेली आहे कढी आणि थोडीफार राहिली तर मग मुलं दुसऱ्या दिवशी पण खातात फ्रीजमध्ये वगैरे ठेवून, तर छान लागते, परंतु मी अगदी प्रमाणात केलेली आहे. तर इथे मी पलटी करून घेतलेले आहे ते बघा. तर असे छोटे छोटे भजी करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता आपले भजी झालेले आहेत तयार आणि मी तुम्हाला दाखवतेच आता कढी कशी झालेली आहे. तर कढी पण अधूनमधून हलवायची आहे आपल्याला. तर आता मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर हे बघा कढी झालेली आहे, उकळी पण आलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय छान अशी दाटसर झालेली आहे. तर हे बघा, आणि बाजरीच्या भाकरीवर खूप छान लागते, तर नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आपण बघूया कढीला किती छान अशी तरी आलेली आहे. तर हे बघा, तर आपले भजी पण तयार झालेले आहेत, कढी पण तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कढी भजी, महाराष्ट्रीयन पदार्थ आहे हा, आणि तुम्ही बनवू शकता, तर खूप सगळ्यांना आवडेल आणि आम्हालाही खूप आवडते. तर अशा पद्धतीने आपले कढी आणि भजी तयार झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता कढीला खूप छान कलर आलेला आहे.
तर या तुम्ही पण जेवायला. तर आता जेवण करते, आवरते आणि मग आता बाहेर जाणार आहोत. तर हे बघा, कढी भजी केलेली आहे, भात केलेला आहे मस्त आणि बाजरीची भाकरी क-, केलेली आहे. तर आता इथे हळ अलगद अशा हाताने सोडायचे आहेत आणि खूप छान लागते. कढीवडा पण खूप छान लागतो. तर मी एक दिवशी कढीवडा पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर हा महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. आमच्या गावाला खूप असं कढी भजी वगैरे केली जाते. तर हे बघा, तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कढी छान भजी भिजल्यानंतर खूप छान लागते. तर हे बघा, बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करायची छान. वाव, मस्तच कलर पण खूप छान आलेला आहे कढीला. तर या जेवण करायला. तर मी इथे बाजरीची भाकरी केलेली आहे. जेवण झालं आणि आता सर बोलले की चल पटकन आवर, आपण बाहेरून जाऊन येऊया, परत मग पाऊस वगैरे येतो. तर पावसाचं वातावरण झालेलंच आहे. तर कपडे वगैरे मी खिडकीमध्ये टाकून घेतली. इथे मी आवरलेला आहे. तर साधाच टॉप घातला आहे आणि पटकन असं आवरते. तर फक्त लिपस्टिक वगैरे लावली आहे आणि थोडंसं आवरलेलं आहे. तर आता मी आम्ही निघतो.
तर आता मी आवरलं आणि पटपट उरकून घेतलं. तर भांडी वगैरे तशीच ठेवली. आता बाहेर चाललेलो आहोत, तर दाखवते मी तुम्हाला बाहेर गेल्यावर. चलो.
तर आता इथे लिफ्टमधून आम्ही चाललेलो आहोत आणि मृदुल, मृणाल तसेच सर आहेत. तर आम्ही चौघे चाललेलो आहोत आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज असणार आहे. तर तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर मी खूप पटपट आवरून घेतलं आणि मग सर बोलले की परत यायला पण लेट होईल. तर मग एक दोन तीन तासासाठी आता बाहेर जायचं म्हटलं की मग पटपट आवरावंच लागतं. तर आता इथे आहे पार्किंगमध्ये आलेलो आहोत आम्ही. तर पाऊस येऊन गेलेला आहे आणि खूप पाऊस पडल्यानंतर खूप धूळ वगैरे होते. तर इथे गाडी पण सरांची आज क्लीन करायची राहिली आहे. ॲक्च्युली पावसामुळे खूप खराब होते आणि त्यांना सारखं असं दोन तीन दिवसातून क्लीन करावंच लागते. तर आता इथे छान स्वामींची आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हे बघा, श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया. तर चला, तर आता आपण निघालेलो आहोत आणि तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर आता पाऊस उघडलेला आहे आणि आज संडे म्हटलं तर ट्रॅफिक काही एवढं नाही आहे. तर मुलांना पण जरा थोडं बरं वाटतं बाहेर आल्यानंतर.
तर आम्ही आलेलो आहोत इथे टी व्ही घ्यायला. तर आता इथे पुन्हा इलेक्ट्रिशियनमध्ये आलेलो आहोत. तर इथे तुम्ही टी व्हींची व्हरायटी बघू शकता. खूप वेगवेगळ्या कंपनीचे टी व्ही आहेत आणि खूप अगदी व्यवस्थित कमी रेंजमध्ये मिळून जातील तुम्हाला. तर इथे पुन्हा इलेक्ट्रिशियनमध्ये खूप व्हरायटी आहे. म्हणजे फ्रीज, सगळे ऑल टाईपचे फ्रीज, टी व्ही, पुन्हा वॉशिंग मशीन वगैरे सगळं काही त्यांच्याकडे भेटतं आहे. आणि ते आम्हाला इथे सांगतायत, सजेस्ट करतायत की कोणता व्यवस्थित आहे किंवा कोणतं मॉडर्न आहे. आता नवीन दोन हजार चोवीसचं न्यू व्हर्जन आलेलं आहे. तर गुगल टी व्ही वगैरे आहेत, ॲडव्हान्स फीचर्स आलेले आहेत त्यामध्ये आणि विदाऊट रिमोटचे पण आहेत. तर व्यवस्थित असे आम्हाला ते प्रॉपर माहिती सांगतायत. आणि हे बघा, तर क्लॅरिटी वगैरे खूप छान आहे, एच डी क्वालिटी वगैरे आहेत. तर वेगवेगळे कंपनी आहेत. तर फ्रीज वगैरे आहेत, हायर, व्हिडिओकॉन, सॉनी, सोनी, पुन्हा त्याचसोबत की एम आयचे वगैरे भरपूर ऑल टाईपचे टी व्ही आहेत इथे. तर खूप व्हरायटी आहे. फ्रीज वगैरे मोठे मोठे आहेत, पुन्हा टी व्ही पण आहे, खूप व्हरायटी आहे इथे. तर आपण हायर कंपनीचा टी व्ही घेतलेला आहे, बुक केला आहे. तर जुना टी व्ही बायबॅक देऊन हा घेतलेला आहे आता पंधरा ऑगस्टच्या ऑफरमुळे. तसा तो पण छान होता. आणि आता आपण घरी निघालेलो आहोत. तर कंपनीचे लोक येतीलच फिट करायला आणि आता ते लोक शॉपवाले संध्याकाळी म्हणजे रात्री घेऊन येतील टी व्ही. चला मग.
आम्ही आता बाहेरून जाऊन आलोय आणि खूप थकल्यासारखं झालंय. तर मी काही बाथरूमसाठी वस्तू आणलेल्या आहेत. तर हे बघा, हे दोन्ही बाथरूमला वायफर आणलेत, तर अगदी ब्रँडेड आणलेत. म्हटलं की परत सारखं सारखं आणणं. बघा हे छान.
तर मुलांना पण इथे कपडे घेतलेले आहेत. तर त्यांच्याकडे होती, परंतु सरांना आवडलं तर त्यामुळे त्यांनी दोन टी शर्ट दोघांना आणि चेक्सचे शर्ट घेतलेले आहेत. तर दोन बरमोडे घेतले आहेत ब्रँडेड. आणि असं अधूनमधून कधी काही मनात आलं तर ते आणत असतात मुलांसाठी. तर मला बोलले की आपण घेऊया मुलांना, आता पंधरा ऑगस्ट पण आणि रक्षाबंधन पण आलेलं आहे. तर मग इथे दोघांना दोन चेक्सचे शर्ट आणि दोन बरमोडे आणलेत छान ब्रँडेड आणि दोन टी शर्ट आणलेत. तसं दोघं एकमेकांचे घालतात आणि दोघां मिळून दोघांची एक साईज असल्यामुळे दोघां मिळून ते कुठल्याही ज्याला जो कलर आवडेल तो तो घेत असतो. तर इथे दोघांसाठी आणलेले आहे, शॉपिंग केली आहे. चला मग नंतर फ्रेश झाली. इथे शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी अशी अधूनमधून चटणी बनवून ठेवत असते, मग बरं पडतं डब्याला वगैरे, किंवा एखादी रस्सा भाजी केली तर तोंडी लावायला वगैरे. तर असं शेंगदाण्याची लसणाची चटणी वगैरे मी करून ठेवते. तर आता ती एका हवाबंद डब्यामध्ये मी भरून ठेवते. तर हा जलमरचा डबा आहे आणि आईची आठवण आहे, तर माझ्या आईने मला दिला होता. तर पहिले आमच्या गावी गावच्या घरी असायचे असे डबे, आम्ही लहान होतो तेव्हा. तर आईने मला हा डबा दिलेला आहे आणि तिची नेहमी आठवण येते मला. तर आता इथे जेवण करायला घेतले आम्ही. तर सर वगैरे मृदुल मृणाल जेवण करतायत, माझं झालं आहे. तर आता हा हायर कंपनीचा टी व्ही आणलेला आहे, तर ते उद्या फिटिंगला कंपनीचे लोकं येणार आहेत. तर इथे मी किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आहे. तर माझं सगळं आवरलं आहे. आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. बाय.